मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान ग्राम विकास व पंचायत राज विभाग जिल्हा परिषद धुळे पंचायत समिती धुळेच्या वतीने फागणे येथे सतरा डिसेंबर ते एकतीस डिसेंबर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचे मुख्य सात घटक कार्यक्रम ग्रामपंचायत फागणे येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
मी सौ विद्या नगराज पाटील, ग- ग्रामपंचायत फागणे, तालुका जिल्हा धुळे, अ, लोकनियुक्त सरपंच. सतरा नोव्हेंबर तर एकतीस डिसेंबर कालावधीत अ, लोक अ, समृद्ध मुख्यमंत्री समृ मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये आम्ही भाग घेतलेला आहे. अ, मुख्य मुद्दा म्हणजे आमचा लोक अ, वर लोक अ, मधून अ, आम्ही श- अ, जिल्हा परिषदच्या शाळा, अंगणवाड्या, अ, वृक्ष लागवड, अ, ग्रामपंचायत डिजिटल केली.
पद्धतीने डिजिटल करून मिळालं. या गावामध्ये अंगणवाडी सेविका आहेत, चौदा अंगणवाडी सेविका आहे, चौदा मदतनीस आहे आणि महिला बचत गट यामार्फत आम्ही इथे एक पोषण आहाराचा मटका तयार केला. त्याच्यानंतर पोषण अभियानाअंतर्गत जेवढे काही कार्यक्रम राबवले जातात त्या संदर्भात आम्ही आरंभचा स्टॉल लावले होते आणि त्याच्यामध्ये सहा महिने ते तीन वर्षाच्या मुलांसाठी आम्ही सुरुवातीचे जे क्षण आहे मुलाचे त्या संदर्भात आम्ही इथे पोषण आहाराचे स्टॉल लावून आणि जे काही <clears throat> विविधता होती अंगणवाडी मार्फत ज्या I C डीच्या सेवा दिल्या जातात त्या संदर्भात आम्ही कामकाज केलेलं आहे. आणि आम्हाला यासाठी ग्रामपंचायत मार्फत सरपंच ताई तसेच ग्रामपंचायत जे कर्मचारी, त्याच्यानंतर सदस्य या सगळ्यांची आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात मदत झालेली आहे. धन्यवाद.
त्याचा पण.
पंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय फागणे, तालुका जिल्हा धुळे. राज्य शासनाने जे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची सुरुवात केलेली आहे आणि आम आमच्या गावाने सतरा सप्टेंबरपासूनच पहिल्याच दिवसापासून ह्या अभियानात जे जे सात घटकांवर जे जे उपक्रम आहेत, या उपक्रमावर जे जे निकष आहेत ते निकष पूर्ण करण्याचा पहिल्या दिवसापासून प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी आमच्या गावाचे सगळे नागरिक असतील, सरपंच, उपसरपंच, आमचे ग्रामपंचायत सदस्य यांचे सुद्धा आम्हाला पहिल्या दिवसापासून सह सहयोग मिळत आहे. तसेच महिला बचत गट असतील, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, यांनी सुद्धा ग्रामपंचायतीने वेळोवेळी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या योजनांची माहिती, त्यांच्या योजनांवर काम केलेलं आहे. तसेच या ठिकाणी जे आपले नाविन्यपूर्ण उपक्रम जे आपण काहीतरी पंचायतीने नवीन करून दाखवायचं, यासाठी आमचे सरपंच विद्याताई नगराज पाटील यांच्या मनात एक कल्पना होती आणि ती कल्पना आम्ही आज प्रत्यक्षात उतरवली. ती म्हणजे या सरपंचांचा जो मनोदय होता की आपला जो रोजचा जमा खर्च आहे, हा रोजचा जमा खर्च, योजनांची माहिती आणि हे सगळं जग जाहीर, लोक जाहीर झालं पाहिजे, यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. मग आम्ही सगळे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य लोकांशी चर्चा करून याच्यावर काय उपाय करता येईल, तर त्या ठिकाणी असं ठरलं की आपण एक मोठी स्क्रीन, एल ई डी screen या ठिकाणी लावावी आणि या एल ई डी स्क्रीनवर जो आपला रोजचा जमा खर्च होतो, ज्या योजनांची माहिती असते, या सगळी माहिती, प्रत्येक विभागाची माहिती, मग महिला बालकल्याण असो, बच म- आरोग्य विभाग असो, पशुसंवर्धन असो, या सगळ्या योजनांची माहिती आपण लोकांना दिली गेली पाहिजे. यासाठी मग आम्ही एक एल ई डी स्क्रीन या ठिकाणी बसवला आहे आणि या माध्यमातून नुसतं आम्ही माहिती देत नसून या माध्यमातून पंचायतीला एक आ- आर्थिक उत्पन्नाचे ब- स्रोतसुद्धा निर्माण झालेला आहे. तो म्हणजे या ठिकाणी वाढदिवसाचे बॅनर असतील, वाढदिवस शुभेच्छा असतील, एखाद्या व्यवसायाचे अ, जाहिरात असेल, या जाहिरातीचं आम्ही क- एक शुल्क आकारून पंचायतीच्या उत्पन्नामध्ये आम्ही वाढ केलेली आहे. या ठिकाणी आम्ही पंचायतीमार्फत परत वृक्ष लागवड केली आहे, एक वॉकिंग ट्रॅक तयार केला आहे. या ठिकाणी पुढचा आम्ही भविष्याचा विचार करून ज्या ठिकाणी देशी वाण, नारळ या सगळ्या गोष्टींचा आम्ही त्या ठिकाणी लागवड केली, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्या बालकांना, आपल्या प- मुलांना त्याचा फायदा होऊ शकेल आणि आरोग्याचंही महत्त्व नागरिकांना कळू शकेल, याबाबत आम्ही काम केलं आहे. तसेच अमरधामसुद्धा आम्ही या डिजिटल केलं आहे. धार्मिक स्थळ सुशोभीकरण असो, तसंच आम्ही प्रत्येक घराला डिजिटल बोर्ड, नेम प्लेट बसवले. नागरिक स्वतः तिथे त्यांच्या मोबाईलने त्यांच्या घराची थकबाकी किती बाकी आहे, तसेच त्यांचा कराचा भरणंसुद्धा त्या क्यू आरने त्यांच्या जागेवरून ते करू शकतात. त्यांना पंचायतीत यायची गरज नाही आहे आणि त्यांना जे पंचायतीचे सात दाखले देते ते सात दाखले सेवासुद्धा त्यांना घरपोच मिळू शकते, अशी सुविधा पंचायतीने निर्माण केली आहे. सोशल अकाउंटंट असते अकाउंट असतील, परत वेबसाईट असेल, या ठिकाणी आपण सगळं कार्यान्वित केलेलं आहे आणि माध्यमातून आपण नागरिकांपर्यंत पोहोचत आहोत. आणि शासनाचं जे धोरण होतं, माननीय मुख्यमंत्री यांचा जो मनोदय होता की एक लोक चळवळ निर्माण झाली पाहिजे, एक लोक सहभाग झाला पाहिजे, तर आम्ही या लोकसहभागातून एक लोकचळवळ निर्माण केली आहे. आणि या लोकचळवळीचा फायदा असा झाला की जे लोक आप जे लोक दूर गेलेले होते ते श्रमदानाच्या माध्यमातून, लोकचळवळीच्या माध्यमातून पंचायतीशी जुळले आणि आपण आपल्या गावासाठी काहीतरी करतो ही भावना त्यांच्या मनात निर्माण झाली. आणि या भावनेतूनच वृक्ष लागवड, जलसंधारणाचे कामं असतील, स्वच्छता मोहीम असतील, या मोहिमे आम्ही लोकसहभागातून घेतलेल्या आहेत आणि ते यशस्वीपणे आम्ही पार पाडलेल्या आहेत. शासनाकडनं जी आज ही शूटिंग होते याचं प्रमुख उद्देश म्हणजे तुम्ही या अभियान कालावधीमध्ये काय काम काम केलं याचे पाहिणे पाहणे, याचं शूटिंग करणारे शासनामार्फत प्रतिनिधी आले होते. आणि आज ते आम्हाला खरंच अभिमान वाटतो की आम्ही खूप चांगल्या प्रकारे पूर्ण गावाने एकजुटीने जे उपक्रम केले आहेत ते उपक्रम आमच्या शा- या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचणार आहेत, याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे.